फायनली आमचा संगाडा रेडी आहे.
आता घर झालं. ते आधी होतं ते सांगाडा होता, आता घर आहे.
घर.
हां.
पहिले काय चेंज होतं?
Hi, hello, welcome to my new blog. Shri Swami Samarth and Ramakrishna Hari. आणि आज आम्ही बनवणार आहोत थोडंफार रील. तर बघूयात आपण काय काय आम्ही काय काय प्रिपरेशन केली आणि कसे. तुम्हाला फुल रील तर इंस्टाग्रामवरती नक्की पाहायला भेटेल की काय काय आम्ही दोघींनी मज्जा केली. ह्या सगळ्या रील्स ऑन हर डिमांड आहेत की ह्यांची डिमांड आहे, त्याच्यामुळे कराव्या लागतात. त्यातली एक तर खूपच खतरनाक होती, ती म्हणजे ते ठुमक ठुमकवाली. I swear, मला ती करताना एवढी जीवावर आली आहे, पण काय करणार, बाल हट्टापुढे कोणाचं चालतं? तसंच माझंही नाही चाललं आहे. मी तिला दोन रीलसाठी कन्व्हिन्स केलं, पण शेवटी ते हे बघा, तिने ती रील करूनच घेतली माझ्याकडून, <laughs> जी मला खूप एम्बॅरस फील करवते आहे, पण काही हरकत नाही आहे. असं तिच्यामुळे बाकीच्या पण छान छान रील आम्ही शूट केल्या. आणि हा रील नंतरचा जो पसारा आहे तो मला आवरता आवरता नाकीनऊ आला आहे. आणि ह्या सगळ्या गोंधळामध्ये माझं जेवण पण राहून गेलं आहे. आणि मध्येच आणि डिमांड आहे की तिला टेंट लावून हवं आहे. तर मी तिला म्हटलं की मला ना खूप भूक लागली आहे, मला पहिलं जेवण करू दे, मग मी तुला छान असं टेंट लावून देते. पण तिचं चालूच होतं. तिला मी म्हटलं, पहिलं हा जो पसारा जो झाला आहे रील बनवताना, जे काही बेडशीट वगैरे काढले ते पहिलं मला घडी घालू देत, ज्या गोष्टी आहेत बाहेर त्या ठेवू देत, जेवण करू देत, मग मी तुला छान असं टेंट बनवून देते. पण ती काय ऐकायला तयार नव्हती. पण मी पण तिची आई आहे, मी पण सोडणार नव्हते तिला <laughs> जोपर्यंत माझा सगळा पसारा लावून नाही झाला. आणि मी थोडंसं खाऊन पण घेतलं, कारण मला भूक लागली होती. आणि इथे मी जेवण करायला गेले तर हा व्हिडिओ तिने शूट केला आहे. बरं, मी तिला म्हटलं होतं नको करू, पण तरीही तिने शूट केला. म्हणे, आई थांब जरा, तू कशी जेवते ते लोकांना दाखवू दे. इथे मी गेलेही होते की बंद कर म्हणून, पण ती म्हणली, नाही थांब जरा, कशी जेवते ते दाखवू दे. इथे मी मटकी आणि छान बटाट्याची सॉरी, मटकी आणि भात बनवला आहे आणि इथे मी जेवण करून घेणार आहे. तर जेवण करून झालं, मी आता सगळं आवरती आहे, किचन जिथल्या तिथं ठेवती आहे. नाही सॉरी, हां, अजून जेवण व्हायचं आहे. तर मी मटकी छोट्या भांड्यात काढून घेतली आणि मस्त असं जेवण करून घेणार आहे. आणि मग त्या मॅडमना तिथे टेंट लावून द्यायचं आहे. खूप सारी कामं आहेत आणि हे सगळं करता करता ऑलरेडी 4 वाजलेले आहेत. तिने ऑलरेडी नाश्ता केला होता, तिला आज मॅगीच खायची होती, सो तिने ते खाऊन घेतली. इथे माझं जेवणही झालेलं आहे.
गुड गर्ल मम्मा. बघा, माझ्या मम्मानी सगळं केलं.
ऐकलं काय काय बोलतीये की गुड गर्ल म्हणून. आणि इथे तिने ऑलरेडी सगळं पसारा काढून ठेवलेला होता बॅगमधून. जेव्हा मी जेवण करायला येण्याआधी तिने सगळं काढून ठेवलेलं.
तर मी आता इथे सगळं तिचं लावून देणार आहे, ह्या सगळ्या काड्या एकत्र करून. अरे खूप हेक्टिक आहे, म्हणजे काय <laughs> हे जोडायचं कसं हेच डोकं आधी चालत नाही. मला तर वाटलं खूप वेळ घेणार आहे, ॲक्च्युली घेतला पण साधारण काहीतरी. इथे बघा ऑलरेडी एक काठी तिने बेड सोफ्याच्या खाली घातलेली आहे, तर ती मला ती काढत बसायला लागणार आहे. आणि इथे बघा फायनल इकडे सांगाडा बऱ्यापैकी रेडी झाला. मला असं वाटलं आता किती वेळ घेतो आणि किती नाही काय माहिती, कारण खूप वेळ लागतो या गोष्टीला. पण झालं एकदाचं. मला वाटलं आता किती वेळ लागणार आहे, कारण याच्यात पटकन आठवतच नाही की कोणता स्टिक कुठे लावायचा. पण झाला बाबा.
बंद करू?
मग तुम्हाला झाला इकडे सांगाडा रेडी बघा. पण तुम्हाला माहिती आहे 5 मिनटंसुद्धा खेळली नाही ती, 5 मिनटं. जे घर, हे घर बनवण्यासाठी मला 15 20 20 सॉरी 15 तर नाहीच, 20 ते 25 मिनटं लागले. ती 5 मिनटंसुद्धा खेळली नाही, पण ते करेपर्यंत माझं तिने इतका जीव खाल्ला की आई घर करून दे, आई घर करून दे. आणि केल्यावर तिने 5 मिनटंही त्याच्यामध्ये ती बसली नव्हती, मोजून 5 मिनटं बसली असेल. आता तर ते तसंच पडू नये, मग लावायला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण हे ना घर, हे घर आहे ना, हे आमच्या घरभर फिरत राहतं. म्हणजे एकतर हे जागा पण ऑक्युपाय करतं आणि सगळ्याच गोष्टी होतात, खेळत पण नाही ती, उगाच लावला म्हणून मागं लागते आणि खूप कमी खेळते ह्याच्यात, आणि मग उगाच त्याचं सगळीकडे पसारा पसारा होऊन जातं. पण आता काय करणार, बालहट्टापुढे काहीच करू शकत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. ते इथे बघा झालं घर झालं बनवून, आता हे तयार आहे घरभर फिरायला. आणि खरं सांगते अरे हे म्हणजे <laughs> खूप जागा अडवून ठेवणारी गोष्ट आहे, पण आता काय खूप दिवसांनी काढलं आहे. ॲक्च्युली होतं हे ऑगस्टपर्यंत, सॉरी आता मेच्या आधीपर्यंत होतं. मी गणपतीच्या आधी हे फोल्ड करून ठेवलं की आता जागा खूप घेते म्हणून, पण आता 1-2 महिने झाले परत तिने काढायला लावलं. आता खेळली पण नाही हा त्याच्यात, 5 मिनटं खेळली असेल. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. आता इथेच करामती बघत राहा तुम्ही, काय काय करते काय काय नाही. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, thank you so much guys.